हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
एक जुलै हा कृषी दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. त्याचप्रमाणे वनमहोत्सव म्हणून सुद्धा महाराष्ट्र वन विभागाच्या वतीने साजरा केला जातो. वनमहोत्सव म्हटलं की शासकीय चौकटीनुसार वृक्ष लागवड करण्याचा सोपस्कार बहुतेक ठिकाणी पार पाडला जातो. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वन विभाग याला अपवाद ठरला आहे. वृक्ष लागवड ही पर्यावरणाप्रती आपली जबाबदारी असल्याचा कौटुंबिक संस्कार प्रत्यक्ष कृतीतून कडावल वनपरिक्षेत्रातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी स्वतः पत्नी, मुले आणि घरातील सर्व मंडळींसह वृक्ष लागवड करत घालून दिला आहे. संस्कार आणि जबाबदारीची जाणीव ह्या बाबी शिकविल्या जात नाहीत, तर त्या कृतीतून, आचरणातून स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये बिंबवायच्या असतात. उपवन संरक्षक नवकिशोर रेड्डी, सहाय्यक उपवन संरक्षक सुनील लाड यांच्या मार्गदर्शनाखाली कडावल रेंजमधील रेंजर अमित कटके यांच्या नेतृत्वाखाली एक जुलै रोजी कडावल वनपरिक्षेत्रामध्ये मौजे नारूर रांगणागड पायथा परिसरामध्ये कडावल वनविभाग परिक्षेत्रांतर्गत वनमहोत्सवाचे एका वेगळ्या प्रकारे आयोजन करण्यात आले होते. रेंजर अमित कटके यांनीही सपत्नीक आणि आपल्या मुलांसह वृक्ष लागवड केली. रांगणागड पायथा परिसर येथे कडावल वनपरिक्षेत्रातील अमित वरक, सुरेश मेथर, महेश पाटील वनपाल गोठोस, आनंद कदम वनपाल हिरलोक, वनपाल कसाल, अनिल चव्हाण वनपाल जांभवडे, रुपाली बुचडे आदींनी आपल्या कुटुंबियांसह जांभळ, उंबर, करंज, बहावा आदी वृक्ष लागवड केली. पाहुयात याची खास दृश्ये.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.